या पद्धतीनं करसाल ना तर एकदम परफेक्ट ही रेसिपी होईल. बासमती तांदूळ कसा शिजवायचा आणि किती वेळ शिजवायचा सगळं डिटेलमध्ये ही रेसिपी सांगितली आहे. आणि हे तांदूळ बासमती एकदम असा मोकळा झालेला आहे. तो तुम्ही एक फ्राईड राईस बघू शकता, खूप चमचमीत आणि खूप झणझणीत झालं होतं. घरच्यांना माझ्या सगळ्यांना खूप जास्त आवडलं. तुम्ही नक्की करून बघा या रविवारी. तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. कधी पण जुना बासमती तांदूळ घ्यायचा, म्हणजे तांदूळ ना मोकळे होतात. तुम्हाला कोणतीही जर तांदळाची म्हणजे भाताची रेसिपी करायची असेल ना तर कधीही ना जुना तांदूळ वापरायचा, कोणताही असो, ते छान मोकळा सुटसुटीत होतो बघा. तर आता हे आपण छान स्वच्छ निवडून घेतलं आहे. तर आता हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. एक वाटी तांदूळ आहे बासमती, दोघंजण आरामात खाऊ शकतात इतकं हे आपण बनवलं आहे. तर हे तांदूळ एकदम हलक्या हाताने धुवायचं आहे, याला चोळत बसायचं नाही आहे. तर आता हे आपण छान दोन वेळेस छान स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि 10 मिनटासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. ही प्रोसेस करायची आहे. म्हणजे आता 10 मिनटासाठी आपण भिजत ठेवलं ना, तांदूळ एकदम असे पांढरे शुभ्र होतात. तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊया. इथे एक गाजर घेतला आहे. हे गाजर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाहिजे तशा आकारामध्ये तुम्ही कापू शकता. मी असं कापलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे एक शिमला मिर्च घेतली आहे, ते पण आपल्याला जसं आपण गाजर कापलं ना तसंच आपल्याला शिमला मिर्चसुद्धा कापायची आहे. फक्त शिमला मिरचीची बी घ्यायची नाही आहे, ते फेकून द्यायचं आहे आपल्याला. तर इथं गाजर, शिमला मिर्च, कांद्याची पात आणि कांदा आणि थोडीशी गोबी हे सगळं आपण कापून घेतलं आहे. तुम्ही जो उभ्या आकारामध्ये कापलं तरी पण खूप मस्त दिसते, पण मी असंच कापून घेतलं आहे, तर बघू शकता. तर आता 10 मिनटं झालेले आहेत, तांदूळसुद्धा आपले छान भिजले आहेत. ते पाणी सगळं मी फेकून दिलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकणार आहोत आणि हे तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ बघू शकता किती पांढरे शुभ्र झालेले आहेत. भिजवल्यामुळं ना छान पांढरे शुभ्र होतात. तर इथे मी पहिलेचे तांदूळ दाखवते आणि भिजवलेले तांदूळ दाखवते, बघू शकता फरक, तुम्हाला किती फरक दिसत असेल. तर कधीही तांदूळ कोणताही भात जरी करायचा असेल तर कधीही तांदूळ भिजवायचे आणि नंतर बनवायचे, खूप मोकळा होतो भात, ही टीप लक्षात ठेवा. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल पण टाकायचं आहे आपल्याला. इथे एक टीप सांगते मी तुम्हाला, जर तांदूळ जर ह्या रेषेपर्यंत असेल ना तर पाणी आपल्याला इतकं टाकायचं. तर हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि तांदूळ ना ह्या पद्धतीने करा, म्हणजे तांदूळ तुमचा चिकट होणार नाही. जेव्हा तुम्ही भात करसाल ना तर एकदम असा मोकळा सुटसुटीत होईल बघा. कारण बऱ्याचदा वाटी कुणाकडं नसते किंवा हे हाताचं परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही खरंच करून बघा. चांगल्या चांगल्या लोकांनासुद्धा हे बासमती तांदळाचं म्हणजे इतकं शिजवता येत नाही. तर बरेच जण चायनीज करता वेळेस ना तांदूळ पहिले वाफवून घेतात, पण आपण तसं करत नाही आहे. आपण डायरेक्ट कुकरमध्ये शिजवणार आहोत. ते बी एकदम आता बघू शकता एकदम मोकळा भात होतो. आता फक्त आपल्याला कमी गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
बारीक गॅसवर 2 शिट्ट्या आणि मोठं कुकर असेल तुमच्याकडं तर 3 शिट्ट्या फुल गॅसवर आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता 3 अंडी घेतली आहेत. अंडी आपल्याला पहिल्यांदा वाटीमध्ये फोडून घ्यायचं आहे, कारण आता उन्हाळा आहे, कधी पण डायरेक्ट पॅनमध्ये अंडी कधीच टाकायची नाही, तर पहिलं वाटीमध्ये फोडून घ्यायचं आणि मग पॅनमध्ये टाकायचं, कारण काय होते उन्हाळ्यामध्ये ना अंडी बऱ्याचदा खराब पण निघतात. ही पण टीप लक्षात ठेवा. आता थोडंसं तेल टाकलं आहे, याच्यामध्ये आपल्याला ही अंडी टाकून घ्यायची आहेत आणि या अंडीमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि ही अंडी छान आपल्याला बारीक बारीक करून घ्यायची आहे, जास्त जाडसर वगैरे ठेवू नका, या पद्धतीनं करू शकता. अंडी आपण छान परतून घेतली आहेत. आता ही साईडला ठेवूया. आता भात बघूया शिजला का नाही आहे. तर भात बघू शकता खूप मोकळा झालेला आहे. तेल आणि मीठ टाकायला विसरू नका, थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता हे भात आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. बघा थोडा पण तुटला नाही आहे, असं बरोबर छान आहे आणि चिकट झालेला नाही आहे, बघू शकता. ते थंड करून घेणार आहोत आपण. आता दुसरी तयारी करूया. आता एक मी इथं कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे. आता तेलामध्ये छान तेल कडकडीत गरम झालं आहे, झाल्यावर याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस ना बारीक ठेवायचा नाही, गॅस फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवर सगळं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कांदा टाकला आहे, शिमला मिर्च आणि गाजर टाकला आहे. सगळे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गोबी लगेच टाकायचं नाही, कारण गोबी ना लगेच शिजतो. बघा हे सगळं थोडंसं शिजलं ना मग गोबी टाकायचं आहे. आता हे छान सगळं आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्येच आपण भात टाकणार आहोत. आपण जे बासमती तांदळाचा भात बनवला होता ना ते टाकायचं आहे. आता ह्याच्यावरच आपल्याला अर्धी पळी शेजवान चटणी टाकायची आहे. इथे 1 चमचा टोमॅटो केचप घेतला आहे आणि थोडंसं मिरी पावडर टाकले आहे आणि 1 चमचा आपल्याला डार्क सोया सॉस आणि 1 चमचा व्हाईट व्हिनेगर टाकायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला कांद्याची पात आणि अंडं टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि छान फुल गॅसवर परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा, बारीक ठेवायचा नाही. सेम आपण जे गाड्यावरचं चायनीज खातो ना सेम तसा फ्लेवर येते बघा. एकदा नक्की करून बघा आणि किती दिसायला पण किती मस्त दिसतोय ना. आता बिर्याणी खाऊन खाऊन बोर झाले असाल ना तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि फटाफट गरमागरम खायचं खूप मस्त लागतंय आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे. एक लाईक करायला विसरू नका. Okay, bye.